श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहायचं. मी अंकिता लेंडवे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे Ankita Sai vlog. आमच्या साहेबांच्या मनात काय आले काय माहिती, चल म्हटलं फिरायला नेतो तुला. मंगळवेढ्यात एक मंदिर झाले, रिद्धी सिद्धी गणपतीचं मंदिर झाले, तिथे चल म्हटलं फिरायला नेतो. बाहेरून मंदिर असं होतं, परत एंट्री केली आतमधून. मी, माझी नणंद आणि आमचे साहेब आणि मुलगी. साहेब म्हणजे कोण? मिस्टर. आम्ही असे सगळेजण गाडीवर गेलतो फिरायला. खूप छान मंदिर होतं. पहिल्यांदाच संत ज्ञानेश्वर माऊलींचं असं छोटंसं मंदिर बांधलेलं. परत ना अशी वेगवेगळी देव होती. परत इथं होतं वाल्यम रामायण गणेशजी असं मंदिर होते. खूप छोटे छोटे मंदिर होते. खूप असे प्रत्येक होती. सई इथं पाया पडत होती. सईचे पप्पा म्हणत पाया पडतो. मी म्हणलं माझ्या नंदेला आम्ही दोघं जोडून पाया पडतो, तुम्ही शूटिंग घ्या. व ते बोलले ठीक आहे तुम्ही पाया पडा. आम्ही पाया पडलो आणि त्यांनी शूटिंग घेतली. आणि त्या परत बोलले मीच धरते कॅमेरा, तुम्ही चला. ठीक आहे म्हटलं चला. परत होतं इथं पंचमुखी मारुती होता. असे खूप खूप म्हणजे खूप छोटे छोटे मंदिर देव होते आणि खूप छान मंदिर होतं. आता नवीनच बांधकाम झालं. इथं होता त्रिपती बालाजी मंदिर होतं. मंदिर म्हणजे काय, हे असं पूर्ण एक गणपतीचं मंदिर आहे आणि पूर्ण असं देवच झालेत. इथं होतं लक्ष्मीनारायण आणि एवढं सुंदर बांधकाम झालं आहे ना बासच. इथं होता श्री मोरेश्वरी गणपती होता. छोटे छोटे मंदिर आहेत. इथं होतं श्री सिद्धिविनायक होतं, सॉरी. आणि जरा बोलण्यात मिस्टेक झाली की समजून घ्या, कारण नवीन आहे. इथं श्री बलेश्वर होतं. इथं सई पाय पडते बघा, तुम्ही पाहू शकता. <laughs> प्रत्येक देवाला तिनं पाया पडलं, असं नाही की. हे ते होतं वरदान विनायक गणपती होता. इथंही पाया पडलं आणि खरंच खूप मस्त मंदिर होतं. मंदिरमध्ये गेलं की मन प्रसन्न होतं. इथं होतं श्री विठ्ठल रुक्मिणीची छोटंसं मंदिर होतं आणि ह्या मंदिरामध्ये सर्व देवांचं दर्शन होतं. असं की वेगवेगळ्या ठिकाणी नाही. इथं होतं सरस्वती माता. खरंच एकदम मन प्रसन्न झालं ह्या मंदिरामध्ये जाऊन. आणि सईची तर खूप मस्ती चालू होती तिला, कारण असं खूप भारी वाटत होतं. इथं होतं श्री शिव परिवार होता इथं.
आणि मन प्रसन्न झालं या मंदिरात जाऊन. इथं होतं तुळजा भवानी. इथं पण सई पाया पडते, पाहू शकता तुम्ही. आणि बांधकाम तर एवढं भारी भारी झाले ना मंदिराचं, खूप भारी झालं. इथं तर रेणुका माता होती. इथं होता चिंतामणी गणपती. खरंच एवढं मन प्रसन्न झालं की नाही, एवढं सर्व देवांचे दर्शन एकाच मंदिरात म्हटलं खूपच भारी वाटतं. गिरिजात्मक गणपतीचं होतं. परत इथं होतं विघ्नेश्वर गणपती. विघ्नेश्वर गणपती खूप सगळ्या गणपतींची दर्शनं झाली आणि बांधकाम खूप छान होतं. तुम्ही पाहू शकता असं पूर्ण गोल येडा मारून जायला लागत होतं. इथं होतं महागणपती. इथं होतं श्री राम सीता. आणि आत्ताच नवीन असल्यामुळं, मंदिर बांधल्यामुळं एवढे जास्त कोणाला माहीत नाही. आणि इथं शूटिंग घेतलं थोडंफार. इथं पाया पडायला आल्यामुळं काही एवढं व्यवस्थित दिसलं नाही. इथं शेवट आहे गौतम स्वामी. परत ना सर्व मंदिर बघून झाल्यानंतर इथं मेन आहे इथं गणपती, कारण एवढं सर्व देवांचे दर्शन करून इथं मेन आहे गणपतीचं. तुम्ही पाहू शकता, कारण आतमध्ये फोटो काढणं मनाई आहे म्हणून आतमध्ये फोन नेला नाही, म्हणून लांब बाहेरूनच झूम केलं. तुम्ही पाहू शकता आतमधला गणपती किती छान आहे, किती मस्त आहे. आणि आहोंना मी आमच्या साहेबांना मी बोलत होते काहीतरी ब्लॉगमध्ये बोला म्हणून, आणि कोणालाही जमत नव्हतं. सई परत तिकडं मी सईला बोलवत होती, मला म्हणत होती मी नाही येत, तिला भारी वाटत होतं तिथं पळण्यासाठी, मस्त वाटत होतं. परत आतमधून दर्शन घेऊन आलो. परत बाहेरून असं आहे, खूप छान बाहेरून मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथं बसण्यासाठी ही व्यवस्था आहे. तुम्ही पाहू शकता किती जण मंदिर पाहायला आलेत, किती जण बसलेत लोक. इकडं शेवटी परत अजून पाठीमागून येडा घातला. हे तर असं मंदिर आहे, तर संत ज्ञानेश्वर, संत चोखोबा, संत असं विठ्ठल, असं जे संत आहेत ते पाठीमागून त्यांचं मंदिर आहे. छोटे छोटेच बांधलेत. इथं सई आत्तूला म्हणत होती, सॉरी आतू म्हणत होती सईला आपण फोटो काढू, सई काही गेली नाही. परत इथं आम्ही थोडं खाऊ आणलेला सईसाठी, ते आम्ही थोडं थोडं खात बसलो. छान असं तिथं शांत वातावरणात बसलो, खूप भारी वाटलं शांत वातावरणात. आणि इथं मंदिरासमोर असं छान असं करंज आहे. आणि हो सॉरी, हे करंजी चालू नाही ना, चालू झालं एवढं भारी दिसतं की बासच. सर्वजण इथं बसलेले आहेत, जे दर्शन करून आलेले आहेत ते. आणि परत ना आम्ही अर्धा तास बसलो आणि सईची मस्ती चालू होती. पाहू शकता तुम्ही कुठनं कशी पळते ते. <laughs> परत इकडं सईचे आणि पप्पाचे धरणे चालू, तिला धरायला गेलं की ती पुढं पळत होती <laughs> म्हणून पप्पांनी धरलं. काही रील्स बनवले, काही फोटो काढले, काही व्हिडिओ काढले, असं झालं. आणि परत तिथून चाललो आम्ही जेवणासाठी, कारण जेवण आलो नव्हतो, त्यामुळे जेवणासाठी गेलो हॉटेलमध्ये. IPL हॉटेलमध्ये जेवण्यासाठी गेलो. इथे बसलो. इथं आहो आमचे साहेब ऑर्डर देतात. आणि एकदम असा साहेबांचा मूड झाला. आमची ऑर्डर आलेली आहे. आम्ही जे ऑर्डर केलं ते आले. त्या दोघांनी चिकन थाळी केली ती. मी नेण्यात खूप उशीर झाला, त्यापुढे व्हिडिओ घेतला नाही, त्यापासून मनापासून माफी मागते. धन्यवाद.